हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय झाली का तुमची पण पूजा वगैरे सगळी आटोपलेली आहे का? तर माझी आत्ता सुरुवात झालेली आहे. सगळी कामं वगैरे आटपून झाल्याच्या नंतरच मला ही तयारी करावी लागते, कारण का डब्बे वगैरे सकाळचे असतात ना, त्यासाठी मध्येच मी ते ही कामं अशी करू शकत नाही. सगळं झाल्याच्यानंतर मग मी इथे देवपूजेला लागलेली आहे. म्हणजे माझ्या घरातल्या देवाची पूजा झालेली आहे, ती पहिलाच मनोरणी केलेली आहे. आणि आता मस्तपैकी ना माझं सगळं आटपल्याच्या नंतर, आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मी इथे पहिला उंबरठा वगैरे लेपन करून घेतलेला आहे. बाहेर थोडीशी हळदीनेच मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हळद कुंकू फुलं वगैरे घातलेली आहेत. नंतर मी इथे आलेली आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, त्याच्यासाठी आता मी इथे कलश मांडते. त्यासाठी ते मस्तपैकी सगळी तयारी केलेली आहे. खाली मी रांगोळी काढलेली आहे एकदम साधी सिंपल स्वस्तिकची. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी हे अंथरलेलं आहे, आपलं लाल फडकं असतं ते अंथरून मग पुढे तयारी केलेली आहे. जसं तांदूळ ठेवलेलं आहे, तांब्या घातलेला आहे. तांब्यामध्ये सगळे मग पैसे म्हणजे एक नाणं घालायचं असं, सुपारी, हळद, कुंकू, फूल वगैरे सगळं घालायचं असतं. 5 प्रकारची पानं लावलेली आहेत, 5 प्रकारची फळं नैवेद्याला ठेवलेली आहेत. आणि त्याच्यानंतर ना मस्तपैकी त्या कळशावरती मी एक नारळ ठेवून मस्तपैकी त्याला वेणी वगैरे घातलेली आहे. मंगळसूत्र, नथ वगैरे सगळं छान मस्त देवीची मी इथे स्थापना केलेली आहे. तर इथे धूप दीप वगैरे सगळं दाखवून जे बोलतो ना आपण मंत्रामध्ये दिलेलं आहे, ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ते सगळं बोलून पाणी मी म्हणजे आंघोळ वगैरे घालून मस्तपैकी ते हळद कुंकू वगैरे घातलेलं आहे लक्ष्मी मातेला आणि सगळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. दिव्यालासुद्धा हळद कुंकू वगैरे घातलेलं आहे. आणि ना माझ्याकडे लक्ष्मी मातेचं ते पुस्तक असतं ना आपलं लक्ष्मीव्रत जे वाचण्याचं असतं, त्याच्यात ना एक पान होतं, छोटंसं पान. खूप वर्ष झाले या पुस्तकाला माझ्या ना, जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालेली आहेत ह्या पुस्तकाला. तेव्हापासून मी एकच हा पुस्तक ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक पान असतं, त्यामध्ये लक्ष्मी माता आणि त्याच्यामध्ये साईडला मंत्र असतं, तर ते मी इथे पूजेला लावलेलं आहे. धूपदीप वगैरे सगळं केल्याच्यानंतर इथे मी सगळं अगरबत्ती वगैरे दाखवून घेतलेली आहे. आणि आता मी नैवेद्यासाठी फक्त दही ठेवणार आहे. आता पूजा झाली म्हणून मी इथे दही ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी जो आपला हे असतं ना अन्नाचा प्रसाद, तो मी संध्याकाळी करणार आहे, कारण का माझं एवढं सगळं आटपल्याच्या नंतर परत मला ऑर्डरला जायचं आहे ना, म्हणून मी आता एवढी सगळी पूजा करून वगैरे घेणार आहे. नैवेद्य पण दाखवून घेतलेला आहे. मस्तपैकी देवाला नमस्कार केला आहे. काय चुकलं माकलं असेल तर माफ कर आणि झालेली सेवा गोड मानून घे. एवढं सगळं बोलून वगैरे झाल्याच्यानंतर आता मी पुढे लागलेली आहे ती म्हणजे हाताबरोबर लगेचच मी पोथी वाचून घेणार आहे. हेच ते महालक्ष्मीचं पुस्तक, ज्याला 10 ते म्हणजे जवळजवळ 12 वर्ष तर होऊनच गेलेले आहेत. आता मला लक्षात पण नाही, खूप जुनं पुस्तक आहे. तर हे आता मी दर गुरुवारी मी वाचते. जेव्हा मी नित्यसेवेमध्ये स्वामींचं पुस्तक वाचते तेव्हा मी दर गुरुवारी हे पण लक्ष्मी मातेचं पण पुस्तक वाचते. तर मस्तपैकी माझं पुस्तक वगैरे छान वाचून झालेलं आहे. आणि हे बघा, माझी घटस्थापना मी करून घेतलेली आहे. माझ्या लक्ष्मी मातेची इथे स्थापना करून घेतलेली आहे आणि देवाची पण पूजा माझी झालेली आहे. तर इथे मी आता मला घरी यायला संध्याकाळ झालेली आहे. म्हणजे मी ऑर्डरला गेलेली ना, तर मी किती वाजता, मला जवळजवळ काहीतरी 6:30 6:45 वाजले घरी यायला. त्याच्यानंतर मी आता नैवेद्य बनवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे पहिला ना मी कुकर लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता गोडामध्ये काय बनवायचं आहे खूप विचारलं, सगळ्यांना घरात विचारलं आणि माझ्याकडे ना मोस्ट ऑफ गोडामध्ये ना काहीच लोकं खायला मागत नाही. अगदी मी जरी श्रीखंड जरी आणला ना, तो 100 ग्रामच आणते, तो पण माझ्याकडे ना खूप दिवस फ्रीजमध्ये राहतो. म्हणजे जेवताना थोडं थोडं खाल्लं ना की अगदी अर्धा अर्धा चमचा की तो तसाच राहतो. तर सगळ्यांना विचारून फायनली मी विचार केला की आता खीरच बनवायची. त्याच्यासाठी मस्तपैकी मी 1 लिटर दूध एका साईडला मी तापायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला मेथी वगैरे मी पाण्यामध्ये भिजत घातली होती आधीच, म्हणजे सगळी माती वगैरे निघण्यासाठी. तर ती आता पहिला मी मस्तपैकी मेथीची भाजी बनवून घेते. ह्याच्यामध्ये मी फोडणीला नॉर्मल नॉर्मल जर आपण रेग्युलर तुम्ही प्रत्येक टायमाला बघितलीच असेल तशी साधी सिंपल एकदम भाजी बनवणार आहे. माझ्याकडे एक उकडलेला बटाटा होता ना, तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि फोडणीला फक्त लसूण, कांदा आणि मिरची घातलेली आहे. आणि तुम्ही बोलत असाल की आता विचार कराल की कांदा आणि लसूण पण वापरला, तर हो, मी जे पण जेवण घरामध्ये बनवते ना, मी त्याच हिशोबाने बनवते ना की मी नैवेद्य दाखवणार आहे, त्याच हिशोबाने जेवण जो बनवलेला असतो तो मी सगळा जेवण नैवेद्यासाठी ठेवते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी बटाटा पण याच्यामध्ये सोलून घातलेला आहे, उकडलेला बटाटा. त्याच्यानंतर मस्तपैकी बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे, छान अशी परतवून घेतलेली आहे आणि मस्तपैकी त्याच्यावरती झाकण मारून मारून मी भाजी ही बनवून घेतलेली आहे. छान इथे 2 मिनटं भाजी परतवल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा भाजी छान परतवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यावरती झाकण मारून मी एका साईडला भाजी माझी शिजायला टाकलेली आहे. तोपर्यंत मी इथे ना आता मला डाळीसाठी वाटण बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं जे पण लागणार आहे वाटणासाठी, म्हणजे इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, जिरं घातलेलं आहे आणि थोडीशी मी अर्धा चमचा इतका हळद घातलेली आहे. आणि ह्या डब्यामध्ये मी अगोदर ना तुम्ही त्या दिवशी तुम्हाला दाखवलंच असेल की जो खोबरं किसताना एक तुकडा होता ना नारळाचं, तो पहिला ह्याच्यामध्ये मी चिरून घातलेला आहे आणि बाकी 2 चमचे इतकं मी परत ओलं किस जो आहे ना तो किस घातलेला आहे. छान असं मिक्सरला मी सगळं वाटण ना बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता माझं हे ते दूध चांगल्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे गरम झालेलं आहे, चांगलं तापलेलं आहे. तर त्यासाठी ते मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि नेहमीसारखंच ह्या शेगडीवरनं त्या शेगडीवरती सगळी भांडी शिफ्ट करून करून मी सगळ्या फोडण्या देत असते, कारण का हा समोरचा जी शेगडी आहे ना त्याच्यावरती मला फोडणी द्यायला खूप बरी पडते. बाजूच्या शेगडीवरती ना मी फोडणी देऊ शकत नाही, कारण का सगळं हांड्यावरती चिटचिट उडतं आणि मग नंतर मग तो हांडा पण तेलकट होऊन जातो आणि मला ना काही जर परतायचं वगैरे असेल ना तर खूप प्रॉब्लेम पण होतो. म्हणजे ॲटलिस्ट फोडणी घालताना तरी मला खूप प्रॉब्लेम होतो. तर इकडे मी भाजी शिफ्ट केल्याच्यानंतर ती चांगली एका साईडला शिजायचं तिचं काम ती चाललेलं आहे. इथे दुसऱ्या साईडला ना मी फोडणीसाठी तुम्ही बघितलं असाल राई, जिरा, कढीपत्ता घातलेला आहे, एक मिरची घातलेली आहे आणि जो वाटण घातलेला होता ना, बनवलेला होता ना, तो मी आधीच डाळीमध्ये मिक्स केलेला आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी परत फोडणीला अगदी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि मस्तपैकी छान अशी झणझणीत डाळीला फोडणी दिलेली आहे. आता एका साईडला इथे माझी डाळ होते, तर ते दुसऱ्या साईडला मस्तपैकी भाजी पण तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी खोबरं घातलेलं आहे आणि भाजी एकदा चांगली परतून घेतलेली आहे. इथे मस्तपैकी डाळीला पण मी हे टाकून झालेलं आहे माझं, म्हणजे मीठ वगैरे घालून झालेलं आहे. आता छान अशी कड आल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्याच्यावरती ओलं खोबरं घालायची गरज नाही, कारण की मी वाटण घातलेलं आहे. मस्तपैकी इथे माझी भाजी पण झालेली आहे. भात ऑलरेडी झालेला आहे कुकरला लावतात तेव्हा. आणि इथे आता डाळ पण झालेली आहे. डाळ झाल्याच्यानंतर इथे ना मी शेवयांची खीर बनवणार आहे ना, त्याच्यासाठी थोडासा अर्धा चमचाच मी फक्त तूप घातलं होतं आणि एक बरोबरच शेवई आणि माझ्याकडे थोडेसे ना ड्रायफ्रूटचे काप केलेले होते ना, ते एकत्रच मी त्या तुपात घालून छान असं परतवून घेतलेलं आहे. मस्तपैकी थोडंसं असं एक 5 मिनटं भाजल्याच्या नंतर ना शेव आणि ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर याच्यामध्ये मी दूध घातलेलं आहे. आणि आमच्याकडे मी तुम्हाला पहिलाच सांगितलेलं ना की गोड खूप कमी खातात. अगदी मी म्हणजे थोडंसं टेस्ट लागावी गोड म्हणूनच मी याच्यामध्ये खिरीमध्ये साखर घातलेली आहे, वेलची पूड घातलेली आहे आणि छान माझ्या खिरीला असं 10 मिनटं बॉईल करून घेतलेलं आहे. खीर पण झालेली आहे आणि आत्ता फायनली माझं फक्त राहिलेलं आहे ती पुरी बनवायची आहे आणि दुसरं की मटकीची मला उसळ बनवायची आहे. तर इथे कढई गरम होते एका साईडला. मी त्याच भांड्यामध्ये ना ज्यामध्ये मी मेथीची भाजी बनवली ती मेथीची भाजी मी बाजूला काढून घेतलेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी आता कढईमध्ये मटकीची उसळ बनवणार आहे. तर इथे ना कढई वगैरे तापेपर्यंत इथे थोडंसं पीठ काढलं होतं, पुरी आत्तापुरती होईल ना तेवढंच. आणि त्याच्यामध्ये मी मीठ आणि साखर घालून ठेवलेली आहे.
त्याच्यानंतर इथे कढई चांगली गरम झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये फोडणीसाठी कांदा घातला होता आणि 2-4 पाकळ्या लसणाच्या घातल्या होत्या. तिखट वगैरे सगळं घातलेलं होतं आणि ते चांगलं तेलात परतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मटकी घातलेली आहे, एक बटाटा घातलेला आहे आणि एक टोमॅटो घातलेला आहे. छान ती तेलात परतल्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी केलं होतं आणि ते घातलेलं आहे. तर इथे मस्तपैकी एका साईडला आता मटकीची उसळ होते, त्याला कड येते, म्हणजे शिजायला ठेवले. तोपर्यंत मी आता इथे पुरीसाठी पीठ मळून घेणार आहे. अगदी छान म्हणजे वेगळी ही थोडीशी ना वेगळी टेस्ट लागते. म्हणजे मी पुरी बनवताना मोस्ट ऑफ ना अशीच बनवते, प्लेन कधी पुरी बनवत नाही, जास्तीत जास्त मी अशीच बनवते. पिठामध्ये मस्तपैकी मीठ, साखर, थोडंसं कसुरी मेथी, कोथिंबीर, तिखट घालते आणि ओवा घालायचा थोडासा चुरून. तो छान असं मिक्स करून घेतलेला आहे पिठामध्ये आणि पीठ मी मस्तपैकी हे करून घेतलेलं आहे, मळून एका साईडला ठेवलेलं आहे. तर इथे भाजी पण माझी छान झालेली आहे. ह्याच्यावरती मी शेवटी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं परतून म्हणजे एकत्र करून मिक्स करून घेतलेली आहे. आणि दुसऱ्या साईडला ते तुम्ही बघू शकता माझं पुरीसाठी पीठ पण तयार झालेलं आहे. भाजी वगैरे सगळं झालेलं आहे. आता फायनली फक्त माझं पुऱ्या करायच्या बाकी होत्या. तर इथे पहिला माझी ती अशी सवय, जेव्हा पण मी तेलामध्ये काय तळायचं असेल ना, तर थोडंसं पहिला एखादा गोळा घालते आणि ते मग मी गॅसवरती काढून ठेवते. तर इथे छान मस्तपैकी मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी 4 ते 5 पुरीचं पीठ माझ्याकडे उरलं होतं आणि मी जेमतेम फक्त 20 की 22च पुऱ्या बनवल्या होत्या, त्या पण त्यातल्या पण माझ्याकडे उरल्या. म्हणजे हे तेलकट वगैरे माझ्याकडे खरंच खूप कमी खाल्लं जातं. आयुष तर माझा अजिबातच तेलकट खायला मागत नाही. आणि फक्त आता आम्ही राहिलो तिघंजण, त्यांना फक्त नैवेद्यामधल्या 2 पुऱ्याच खाल्ल्यात. तर इथे माझं सगळं झालेलं आहे, सगळं किचन वगैरे आटपलेलं आहे आणि मी नैवेद्य काढून ठेवलेला आहे. पहिला छोटा नैवेद्य आहे तो गाईसाठी काढलेला आहे, हा नैवेद्य तो घरातल्या देवासाठी काढलेला आहे आणि दुसरा नैवेद्य आहे तो लक्ष्मी मातेसाठी काढलेला आहे. तर इथे बघा आयुषने मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. आणि आजचा ब्लॉग पण मी इथेच थांबवते. माझी साधी सिंपल देवपूजा म्हणजे साधं सिंपल नैवेद्य कसं केलेलं आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला कसा वाटलेला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.